राहुरीत लग्नाला जात असलेल्या कुटुंबावर काळाचा घाला. राहुरी कॉलेजसमोर चारचाकीला अज्ञात वाहनाच्या धडकेत महिला ठार, चार जण जखमी. नगर मनमाड महामार्गावर पुन्हा एकदा अतिवेगाचा बळी गेला असून राहुरी महाविद्यालयासमोर शुक्रवारी दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता झालेल्या भीषण अपघातात एका 47 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चार जण किरकोळ जखमी झाले आहेत. बारागाव नांदूड गावठाण, तालुका राहुरी येथील बाळासाहेब सोन्याबापू साळवे हे आपल्या पत्नी आणि तीन बहिणींसोबत चारचाकी वाहनातून संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी येथे भाच्याच्या विवाह सोहळ्यासाठी जात होते. राहुरी कॉलेजसमोरील साई दर्शन हॉटेलजवळ त्यांच्या चारचाकी वाहनाला एका अज्ञात भरधाव वाहनाने समोरून जोराची धडक दिली. या धडकेत लक्ष्मीबाई बाळासाहेब साळवे, वय वर्ष 47, राहणार बारागाव नांदूर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्या घटनास्थळीच ठार झाल्या. इतर चार जखमींना तात्काळ राहुरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश मिसाळ यांनी लक्ष्मीबाई साळवे यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले, तर जखमींवर प्राथमिक उपचार करण्यात आले. अपघातानंतर ग्रामीण रुग्णालय परिसरात साळवे यांच्या नातेवाईकांची मोठी गर्दी झाली होती. मृतदेह पाहताच अनेकांनी हंबरडा फोडला. नगर मनमाड महामार्गावर अजून किती जणांना जीव गमवावा लागणार आहे, असा संतप्त प्रश्न नातेवाईकांनी उपस्थित केला आहे. अज्ञात वाहनचालकाविरोधात पोलीस तपास सुरू असून पुढील कार्यवाही सुरू आहे. SR 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.